विक्रांत गालावर हात ठेवून त्या दिशेला पाहत राहिला ज्या दिशेने वाणी निघून गेली होती. विक्रांतचा चेहरा त्या क्षणी फक्त रागाने लाल झालेला नव्हता, तर त्याच्या डोळ्यातून अक्षरशः आग उसळत होती. इथे वाणी विक्रांतला थापड मारून तर आली होती, पण आता तिला भीती वाटत होती. विक्रांत तिच्या आईवडिलांसमोर काहीतरी उलटसुलट बोलू नये, काहीतरी चुकीचं करू नये. तिला आता इथून निघून जाणंच योग्य वाटत होतं, कारण ती जितकी जास्त इथे राहील तितक्या लवकर तिच्या अम्माला सगळं समजायला वेळ लागणार नव्हता. म्हणून तिने विचार केला, आता इथून जाणंच बरं. वाणीने आपली बॅग काढून पॅक करायला सुरुवात केली. लक्ष्मीजी स्वयंपाकघरात जेवण बनवत होत्या. वरच्या मजल्यावरून विक्रांत आपल्या खोलीत गेला. कपडे बदलून तो परत अंगणात आला आणि जोरात म्हणाला, अमर, इमर्जन्सी आहे, मुंबईला जावं लागेल. अमर थोडा गोंधळला. काय झालं सर? सगळं ठीक आहे ना? तू माझा सेक्रेटरी आहेस, तुला मला सांगायला हवं होतं की आज टेंडर भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि आपण इथे केरळमध्ये एन्जॉय करत बसलोय. तो इतक्या जोरात बोलत होता की लक्ष्मीजी स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. विक्रांत अमरला आळशी, बेफिकीर आणि न जाणो काय काय बोलत राहिला आणि बिचारा अमर, ज्याची काहीच चूक नव्हती, तो शांतपणे विक्रांतचा ओरडा खात होता. विक्रांत थोडा शांत झाला तेव्हा लक्ष्मीजी म्हणाल्या, बेटा काय झालं, एवढ्या रागात का आहेस? आंटी, राग येणार नाही तर काय येणार? ज्यांच्यावर मी विश्वास ठेवून माझ्या मीटिंग सोडून दिल्या ते सगळे आपल्या दुनियेत रमले आहेत. कोणाला आठवत नाही की आज टेंडर भरण्याची शेवटची तारीख होती. असं म्हणत त्याने वाणीला आवाज दिला. वाणी, वाणी. विक्रांत रागाने ओरडला. त्याचा आवाज ऐकून वाणी घाबरून आपल्या खोलीतून धावत बाहेर आली. आधीच थोड्या वेळापूर्वी घडलेल्या प्रकाराने ती घाबरली होती आणि विक्रांत ज्या पद्धतीने हाक मारत होता त्यामुळे वाणीला भीती वाटत होती की आता विक्रांत काहीतरी बोलेल. काय झालं सर? तिने बाहेर येऊन विचारलं. जर तू टेंडर भरलं नव्हतंस तर मला एक कॉल तरी करून सांगू शकली असतीस. मी कुलकर्णींना सांगितलं असतं. वाणीला काही समजलं नाही की विक्रांत कोणत्या टेंडरबद्दल बोलतोय आणि कोणाला कॉल करायचा होता. विक्रांत पुन्हा चिडून ओरडला, मी तुम्हा दोघांवर भरोसा ठेवतो म्हणून तुमच्यावर सगळं सोपवतो, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझं करोडोचं नुकसान करावं. सर, तुम्ही काय? तू चुप राहा. वाणीचं बोलणं पूर्ण होण्याआधीच विक्रांत ओरडला, आपली बॅग पॅक कर, आता ह्या क्षणी मुंबईला निघायचं आहे आणि तो टेंडर तुम्ही दोघं अशा प्रकारे पूर्ण करायचा की कॉन्ट्रॅक्ट मला मिळालाच पाहिजे. आता अमरला कळलं की विक्रांत काय करत आहे आणि वाणीलाही समजलं की विक्रांत आता तिला इथून घेऊन जाणार आहे. विक्रांत आल्यानंतर तिला स्वतःलाही इथे थांबायची इच्छा होत नव्हती. तिला तिच्या अम्मा अप्पांसोबत शांततेत वेळ घालवायचा होता. पण जोपर्यंत विक्रांत इथे असेल तोपर्यंत तिचं मन सतत दडपणाखाली राहिलं असतं. न जाणो त्याचा राग कधी फुटेल आणि तो त्याच्या आईवडिलांसमोर काय बोलेल.
तिचे आप्पा आता हळूहळू रिकव्हर होत होते. अशा परिस्थितीत विक्रांत काही बोलला तर ते हे सहन करू शकणार नाहीत. तिची आईसुद्धा हे सहन करू शकली नसती. वाणी शांतपणे म्हणाली, सर, मी बॅग पॅक करते. असं म्हणत ती वळली. तेव्हाच लक्ष्मीजी विक्रांतला म्हणाल्या, सर, ती 6 महिन्यांनी घरी आलीय, काही दिवस तरी राहू द्या ना. आंटी, काम खूप महत्त्वाचं आहे. माझं करोडोचं नुकसान होईल. मी स्वतः सुट्टीवर आलो होतो, पण आता बघा मलाही जावंच लागेल. आमच्या कामात जास्त सुट्टी मिळत नाही. मी प्रयत्न करीन की वाणी लवकर परत येईल. असं म्हणत तो स्वतःचं सामान घेण्यासाठी आपल्या खोलीकडे वळला. लक्ष्मीजी वाणीच्या खोलीमध्ये गेल्या. तू अजून काही दिवस नाही थांबू शकत? त्या म्हणाल्या. अम्मा, सरांचं करोडोचं नुकसान होईल. असं म्हणत वाणी आपले कपडे सुटकेसमध्ये ठेवत होती. ड्रेसिंग टेबलवर ठेवलेल्या सगळ्या वस्तू तिने उचलल्या आणि तशाच सुटकेसमध्ये ठेवल्या. असं कसलं काम आहे गं की एका टेंडरसाठी सगळ्यांनाच घेऊन जात आहेत? अम्मा, मी त्यांची PA आहे. त्यांच्या सगळ्या कामाचं लक्ष ठेवावं लागतं. माझं आणि अमरचं काम 2-4 तासाचं नसतं, 24 तासाचं असतं. हे ऐकून लक्ष्मीजी उदास झाल्या. अजून तर त्यांनी मनसोक्त आपल्या मुलीला बघितलंही नव्हतं. कितीतरी गोष्टी होत्या ज्या त्यांना वाणीला सांगायच्या होत्या, पण सगळं काही अधुरंच राहिलं. लक्ष्मीजींनी पटापट जेवण बनवलं आणि डायनिंग टेबलवर ठेवू लागल्या. तेवढ्यात अंगणात कोणीतरी बाईक घेऊन आला आणि बाईक बाजूला लावत म्हणाला, अम्मा, अम्मा. आवाज ऐकताच लक्ष्मीजी हसत स्वयंपाकघरातून बाहेर आल्या. मयूर, कसा आहेस बेटा, कधी आलास तू? असं म्हणत त्या अंगणाकडे गेल्या. मयूरने येऊन त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि लक्ष्मीजींनी त्याला आशीर्वाद देत डोक्यावरून हात फिरवला. मी ऐकलं वाणी आली आहे म्हणूनच आलो भेटायला. हे ऐकून पुन्हा एकदा लक्ष्मीजींचा चेहरा उतरला. त्या हळू आवाजात म्हणाल्या, आजच निघतेय ती. हे ऐकताच मयूरही उदास झाला. मला वाटलं काही दिवस तरी थांबेल. नाही थांबणार. मागून विक्रांत म्हणाला, थोडं अर्जंट काम आहे, वाणीलाही निघावं लागेल. विक्रांत पुढे काही बोलणार इतक्यात लक्ष्मीजी म्हणाल्या, हे वाणीचे बॉस आहेत. काही अर्जंट कामामुळे वाणीला परत जावं लागेल. अम्मा, तुम्ही वाणीशी माझ्याबद्दल बोललात का? मयूर विक्रांतकडे दुर्लक्ष करून लक्ष्मीजींकडे पाहत विचारतो. लक्ष्मीजी आपला चेहरा झुकवून म्हणाल्या, अरे, दोन शब्दही नीट बोलता आले नाही तिच्याशी. 2 दिवसापूर्वीच आली होती. म्हणाली होती 15-20 दिवस थांबेन. म्हणजे तुम्ही वाणीशी माझ्याविषयी नाही बोललात? मयूर म्हणाला. लक्ष्मीजींनी नकारार्थी मान हलवली. तोपर्यंत वाणी आपली सुटकेस घेऊन बाहेर आली. मयूरला पाहताच ती हसत त्याच्याकडे गेली. मयूरनेही पुढे येऊन तिला मिठी मारली. वाणीने त्याच्या पाठीवर हात ठेवत विचारलं, कसा आहेस? मयूर स्वतःकडे बघत म्हणाला, बघ कसा दिसतोय. छानच दिसतोयस. वाणी त्याच्या छातीवर हलकेच मारत म्हणाली. आंटी तुझ्याशी बोलले नाहीत आणि आता मलाही जास्त थांबायचं नाही, मयूर म्हणाला. वाणी प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होती.
मयूरने तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाला, वाणी, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आजपासून नाही, अनेक वर्षापासून. पण तुझं स्वप्न होतं शिक्षण, मग नोकरी, मग आई-वडिलांचा सांभाळ. मी वचन देतो, मी तुझ्या अम्मा अप्पांना माझ्या आई-वडिलांसारखं सांभाळेन. तू जे सांगशील ते आयुष्यभर करीन. आत्तापर्यंत तू जे काही सांगितलंस ते सगळं केलंय मी. Will you marry me? वाणीच्या चेहऱ्यावर आत्तापर्यंत हसू होतं, पण लग्न हा शब्द ऐकताच तिला धक्का बसला. मयूर तिला पसंत करतो हे तिला आजपासून नाही तर 3 वर्षापासून माहीत होतं. एकदा तिच्या एका मैत्रिणीने सांगितलं होतं की मयूर तिच्यासाठी अगदी वेडा आहे. पण आता ती तिच्या आयुष्यात कोणाशीही लग्न करू शकत नव्हती. तिला वाटत होतं ती आता कोणाच्या घरची इज्जत बनण्याच्या लायकीची राहिली नाही. तिला उदास पाहून मयूर म्हणाला, माझ्यात काय कमी आहे सांग ना. मी आईबापाचा एकुलता एक मुलगा आहे. मला माहीत आहे तू मला फक्त एक चांगला मित्र मानतेस. पण माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला आयुष्यभर आनंदी ठेवीन. शिवाय गावातला सर्वात श्रीमंत आणि हँडसम मुलगा आहे मी. वाणीला शांत पाहून मयूर पुन्हा म्हणाला, तूच म्हणाली होतीस ना, नवरा बायकोमध्ये प्रेम असो वा नसो पण मैत्री कायम हवी. मग आपली मैत्री आहेच ना? वाणी पापणीही न हलवता मयूरचं बोलणं ऐकत होती. त्याच्या बोलण्याला तिने काहीच उत्तर दिलं नाही. तो आपल्या परीने तिला मनवण्याचा प्रयत्न करत होता आणि इकडे विक्रांतचा चेहरा रागाने लाल झालेला होता. तो आपले दात घट्ट आवळून आपला राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता. हाताच्या मुठी आवळलेल्या, ज्या सध्या त्याच्या खिशात होते. पण तरीही त्याच्यात एवढी समजदारी होती की तो फक्त लक्ष्मीजींचा मान राखण्यासाठी गप्प उभा राहून त्या दोघांकडे पाहत होता. त्याला लक्ष्मीजींना त्रास द्यायचा नव्हता. पण ज्या पद्धतीने मयूरने वाणीचा हात धरला होता ते पाहून विक्रांतच्या डोळ्यातून आग निघत होती. जणू त्या हातांना नजरेनेच भस्म करेल. वाणीने आपले हात काढून घेतले आणि हात जोडून म्हणाली, मी तुझ्याशीच काय कोणाशीही लग्न करू शकत नाही. तिचं बोलणं ऐकून लक्ष्मीजी पुढे येत म्हणाल्या, हे काय बोलतेस तू? असं कसं नाही म्हणतेस? मग आयुष्यभर कुवारी राहशील का? तर काय झालं, नाही राहू शकत का? वाणी हलकसं हसली. नाही, अजिबात नाही. मयूर चांगला मुलगा आहे. मला आणि तुझ्या अप्पालाही तो आवडतो आणि तूही त्याला आपला मित्र मानतेस. आम्ही जितक्या लोकांना ओळखतो त्यांच्यात मयूरच तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे, लक्ष्मीजी म्हणाल्या. वाणी शांतपणे म्हणाली, मला ठाऊक आहे मयूर चांगला आहे, पण मला लग्न नाही करायचंय. मयूर तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण वाणीच्या डोळ्यात एक अस्वस्थता दिसत होती. लक्ष्मीजी पुन्हा तिच्यावर ओरडू लागल्या तेव्हा मयूरने लगेच पुढे येऊन लक्ष्मीजींना मिठी मारली आणि म्हणाला, अम्मा, अम्मा, शांत व्हा. एवढं रागावू नका माझ्या होणाऱ्या बायकोवर, नाहीतर मला पण राग येईल. त्याने हे इतक्या भोळेपणाने आणि हसत सांगितलं की क्षणभर वाणीलाही त्याच्यावर प्रेम दाटून आलं.
चला आम्मा, मला भूक लागली आहे. जे जेवण तुम्ही त्यांच्यासाठी बनवलं आहे त्यातून माझ्यासाठीही थोडं वाढा. असं म्हणत मयूर लक्ष्मीजींच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना स्वयंपाकघराकडे घेऊन गेला. त्यांना किचनमध्ये पाठवल्यानंतर तो परत वळून वाणीकडे आला आणि तिचा हात पकडून विचारलं, वाणी, तू एवढी अस्वस्थ का आहेस? वाणीची नजर त्या क्षणी जमिनीवर खिळलेली होती. तिने हळूच पापण्या वर केल्या आणि मयूरकडे पाहिलं. जर विक्रांतसोबत ते सगळं घडलं नसतं तर कदाचित ती क्षणाचाही विलंब न करता मयूरला हो म्हणाली असती. 6 फूट उंचीचा सावळा पण देखणा मयूर फक्त वाणीवर प्रेमच करत नव्हता, तर तिचा आणि तिच्या आईवडिलांचा तेवढाच मान राखायचा. त्यांची ओळख 1-2 वर्षाची नव्हती. वाणी त्याला लहानपणापासून ओळखत होती. त्याच्याशी तिच्या आयुष्यात एकही वाईट आठवण जोडलेली नव्हती. सगळ्या अर्थानं मयूर हा वाणीसाठी ड्रीम बॉय ठरू शकला असता. पण आज वाणी स्वतःला कोणाची ड्रीम गर्ल होण्यालायक समजत नव्हती. तिच्या डोळ्यातली चाललेली घालमेल मयूरला समजत होती. असं काही नाहीये मयूर, वाणी म्हणाली. तिला मन मोकळं करून बोलायची इच्छा होत होती, पण समोर विक्रांत उभा होता. वाणी, तू माझ्याशी खोटं का बोलत आहेस? मयूर तिचं बोलणं तोडत म्हणाला. मयूर, खरंच असं काही नाही आहे, असं म्हणत वाणीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला डायनिंग टेबलकडे घेऊन गेली. चल जेवण करू, आज कित्येक दिवसानंतर तुझ्यासोबत जेवायची संधी मिळालीये. तिने मयूरला खुर्चीवर बसवून त्याच्या खांद्यावर हळूच थाप मारली आणि किचनकडे गेली. मयूरची नजर तिच्या पाठोपाठ किचनपर्यंत गेली आणि तिथेच अडकली. इकडे विक्रांत मात्र मयूरला खाऊ की गिळू या नजरेने पाहत होता आणि बिचारा अमर एखादा तमाशा बघत असल्यासारखा कधी मयूरकडे, कधी वाणीकडे तर कधी विक्रांतकडे पाहत उभा होता. पैसा आणि सत्ता हीच माणसाची खरी ताकद असते आणि तेच विक्रांतच्या बाबतीत खऱ्या अर्थानं सिद्ध होत होतं. वाणी केवळ विक्रांतच्या भीतीमुळे मयूरला हो म्हणू शकत नव्हती. इकडे लक्ष्मीजींनी जेवणाची तयारी केली आणि सगळ्यांना जेवण वाढू लागल्या. वाणीने आपल्या वडिलांना व्हीलचेअरवर बसवून टेबलापर्यंत आणलं आणि त्यांच्या शेजारी बसून ती त्यांना सूप पाजत होती आणि स्वतःही जेवण करत होती. तिचे वडील पूर्वी स्वतःही नोकरी करत होते. त्यांना माहीत होतं एकदा PA बनलं की बॉसच्या नियमानेच चालावं लागतं. म्हणूनच ते वाणीची मजबुरी समजू शकत होते. खरं काय आहे ते त्यांनाही ठाऊक नव्हतं, पण त्यांना माहीत होतं त्यांची मुलगी आपली जबाबदारी निभावत आहे. शेवटी विक्रांत आपल्या हट्ट आणि अहंकाराने वाणीला मुंबईला आणण्यात यशस्वी झाला होता. केरळ सोडताना वाणीच्या डोळ्यात पाणी होतं. आई वडिलांपासून दूर जाण्याचं दुःख तिच्या अंतःकरणात भरलं होतं.
मुंबईत उतरल्यावर ती टॅक्सी घेऊन घरी जाण्याचा विचार करत होती. पण विक्रांतने तिचा हात पकडला आणि तिला आपल्या गाडीत खेचून म्हणाला, तू माझ्याबरोबरच राहशील. अमर, तू कॅब घे. सर, आपण हे काय करत आहात? असं म्हणत अमर पुढे सरसावला आणि वाणीचा हात विक्रांतच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. विक्रांतने एका हाताने वाणीचा हात घट्ट पकडला होता आणि दुसऱ्या हाताने अमरचा गळा पकडून तो म्हणाला, आपली औकात आणि हद्द लक्षात ठेवून माझ्या हाताला हात लाव आणि लक्षात ठेव, ज्या मुलीसाठी तू हे करत आहेस तिला तुझा हातही लागला नाही पाहिजे, नाहीतर ही नोकरी तर जाईलच, तुला या शहरातच काय देशातही कुठे काम मिळणार नाही. वाणीने दुसऱ्या हाताने विक्रांतचा हात पकडून अमरचा गळा सोडवण्याचा प्रयत्न केला. सर, सोडा त्याला, प्लीज सर, तो मरून जाईल, सोडा. एका झटक्यात विक्रांतने अमरचा गळा सोडला. अमर गुडघ्यावर पडला आणि जोरजोराने खोकायला लागला. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि चेहरा लाल झाला होता. विक्रांत तिचा हात सोडत थंड आवाजात म्हणाला, जाऊन गाडीत बस. वाणीने लगेच ड्रायव्हिंग सीटचं दार उघडलं. डॅशबोर्डवरील पाण्याची बाटली घेतली आणि अमरकडे देत म्हणाली, पाणी पिऊन घे अमर. अमरने बाटली घेतली आणि घाईघाईने पाणी प्यायला सुरुवात केली. वाणी त्याच्या केसांवरून हात फिरवत होती आणि दुसऱ्या हाताने त्याच्या छातीला रब करत होती. अमर घाबरलेला होता. त्याचे श्वास अजूनही धाप लागल्यासारखे चालले होते. विक्रांतने त्याचा गळा एवढ्या जोरात पकडला होता की अमरला अजूनही श्वास घेता येत नव्हता. थोड्या वेळाने तो सावरला. वाणीने काळजीने विचारलं, तू ठीक आहेस ना अमर? अमरने मान हलवत उत्तर दिलं, हो, मी ठीक आहे. वाणी जशी उठून उभी राहिली, विक्रांत खाऊ की गिळू या नजरेने तिलाच पाहत होता. तिचे केस आपल्या मुठीत घट्ट पकडत तो म्हणाला, तू त्याच्या केसांवर आणि छातीवर हात कसा लावू शकतेस? एवढी हिंमत कुठून आली तुला? सर, सोडा मला, काय करताय तुम्ही? त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता. वाणी त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली. तर काय तू आता त्याला श्वास पण देणार होतीस का? विक्रांत तिच्यावर ओरडत म्हणाला. त्याने कारचं दार उघडलं आणि झटक्याने वाणीला आत ढकलून दिलं. ती बॅक सीटवर जाऊन पडली. विक्रांतने तिचे पाय पकडले आणि आत ढकलले. ड्रायव्हर आधीच ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. दुसऱ्या बाजूने विक्रांतसुद्धा मागच्या सीटवर बसला आणि दार बंद केलं. अमरला तिथेच रस्त्यावर सोडून तो गाडी घेऊन पुढे निघून गेला. अमर असह्यपणे पाहत राहिला आणि त्याच्या डोळ्यासमोर विक्रांत वाणीला घेऊन निघून गेला. वाणीला तो नेहमीच आपल्या बहिणीसारखं मानायचा. तिचं रक्षण करावं असं त्याला वाटत होतं.
पण ती ज्या माणसाच्या जाळ्यात अडकली होती त्याच्याशी लढणं अमरच्या आवाक्याबाहेरचं होतं. इकडे वाणी गाडीत कोपऱ्यात शांत बसलेली होती. असं नव्हतं की ती कमजोर होती. ती विक्रांतला योग्य उत्तर देऊ शकली असती. पण तिला आपल्या आई-वडिलांची चिंता होती. जर त्यांना समजलं की वाणीने ते पैसे कशाप्रकारे कमावले होते तर ते दोघं लाजेने मरतील आणि ती असं होऊ देऊ शकत नव्हती. आणि म्हणूनच ती विक्रांतच्या अत्याचारापुढे शांत होती. खोटं बोलणं, लोकांना घाबरणं हे तिच्या स्वभावात नव्हतं. पण मजबुरीमध्ये घेतलेला एक निर्णय आज तिला लाजेने बुडवत होता आणि म्हणूनच ती असह्य होऊन गप्प राहायची. विक्रांत तिला आपल्या अपार्टमेंटमध्ये घेऊन आला, जिथे तो एकटाच राहायचा. वाणीचा हात पकडून तो तिला गाडीतून खेचून बाहेर आणतो आणि आत घेऊन जातो. अपार्टमेंटमध्ये नोकर नव्हते, फक्त सुरक्षिततेसाठी काही सिक्युरिटी गार्ड ठेवले होते. जेव्हा विक्रांतला एकटं राहण्याची इच्छा व्हायची तेव्हा तो इथे यायचा. खोलीचा दार उघडून त्याने वाणीला बेडवर धक्का दिला आणि बोट दाखवत म्हणाला, हीच तुझी खरी जागा आहे. आजपासून तू इथेच राहशील आणि लक्षात ठेव, आजपासून हेच तुझं भविष्य आहे. इथून निघण्याचा विचारही करू नकोस. वाणी बेडवरून उतरली आणि विक्रांतजवळ जाऊ लागली. पण तोपर्यंत विक्रांत दरवाजा बंद करून निघून गेला. ती जोरजोरात दरवाजा ठोकून रिक्वेस्ट करू लागली, सर प्लीज दरवाजा उघडा. मी बंद जागेत राहू शकत नाही. तुम्हालाही माहीत आहे सर, मला घुटण होते. तिचं ओरडणं आणि विनवण्या ऐकूनही काही उत्तर आलं नाही. ती आवाज देत राहिली, पण तिचा आवाज विक्रांतपर्यंत पोचला नाही. किंवा कदाचित पोचलाही असेल, पण विक्रांतने त्याकडे दुर्लक्ष केलं. तो दुसऱ्या खोलीत गेला, सिगरेट पेटवली आणि स्मोक करत आपले डोळे बंद केले. डोळे बंद करताच त्याला डोळ्यासमोर मयूरचा चेहरा दिसला, ज्याला वाणीने मिठी मारली होती, ज्याच्यासोबत ती हसून बोलत होती. त्याने डोळे उघडले, एक खोल कश घेतला आणि धूर हवेत सोडला. धुरामध्ये आता त्याला अमर दिसला, जो गुडघ्यावर बसून खोकलत होता आणि त्याच्या केसांमधून हात फिरवत त्याच्या छातीवर थोपटत वाणी त्याला पाणी देताना दिसली. विक्रांतचं मन पुन्हा रागाने भरलं. सगळ्यांसोबत तू हसून बोलतेस, सगळ्यांना प्रेम दाखवतेस, पण माझ्यासाठी तुझ्या मनात काहीच प्रेम नाही. कसा करू शकतेस तू दुसऱ्या पुरुषाला स्पर्श? कसं तू कोणा दुसऱ्याला मिठी मारू शकतेस? हे सर्व करण्याची तुझी हिंमत कशी झाली? त्याने सिगरेटचा शेवटचा कश घेतला आणि खिडकीकडे पाहत थंड पण विकृत हसत म्हणाला, आता तू माझ्या कैदेतच राहशील. ना तुला कोणी पाहू शकणार, ना तू कोणाला. आता तू फक्त मला पाहशील आणि मी तुला. असं म्हणून विक्रांतच्या ओठांवर एक गूढ, खोल हसू उमटलं.
विक्रांतला त्या क्षणी वाणीवर प्रचंड राग येत होता. स्मोक करत तो सतत विचार करत होता, ती सगळ्यांशी किती चांगल्याने बोलते, हसून बोलते, प्रत्येकाशी प्रेमाने वागते. आधी ती माझ्याशी असंच वागत होती, हसून आपुलकीने बोलायची. कित्येक वेळा जेव्हा विक्रांत जेवायला नकार द्यायचा तेव्हा वाणी कोणताही संकोच न करता त्याचा हात धरून जबरदस्तीने त्याला टेबलपर्यंत घेऊन जायची. या 6 महिन्यात त्यांच्या नात्यात जवळीक वाढायला हवी होती, एकमेकांच्या अधिक जवळ यायला हवं होतं, पण झालं त्याच्या उलट. त्यांच्यामध्ये फक्त दुरावा वाढत गेला. विक्रांत तिला जवळ आणण्याचा प्रयत्न करत राहिला, पण ती मात्र त्याच्यापासून आणखी दूर जात राहिली. विक्रांतला यात वाणीचीच चूक दिसत होती, पण त्याला हे जाणवलंच नाही की काही महिन्यांपूर्वी जेव्हा वाणी लोन अप्लिकेशन देण्यासाठी त्याच्याकडे आली होती तेव्हा त्यानेच तिच्या मजबुरीचा फायदा घेतला होता आणि तिला स्वतःपासून दूर केलं होतं. या 6 महिन्यात विक्रांत रोज तिच्यासोबत फिजिकल होत नव्हता, पण तो तिला आपल्याजवळ राहायला भाग पाडत होता. तिची इच्छा असो वा नसो, वाणीला त्याची प्रत्येक गोष्ट मान्य करावी लागायची. या 6 महिन्यात ती गुलामासारखी त्याच्या आज्ञा पाळत होती. पण स्वतःच्या या चुकांना विसरून विक्रांत फक्त वाणीच्या चुकांचाच विचार करत होता. खूप उशीर झाला होता. आज त्याला ऑफिसलाही जायचं होतं. त्याने घड्याळाकडे पाहिलं आणि तयार होण्यासाठी दुसऱ्या खोलीकडे गेला. वाणी दाराला टेकून जमिनीवर बसली. तिला ठाऊक होतं, जोपर्यंत विक्रांतची इच्छा होत नाही तोपर्यंत हे दार उघडणार नाही. ती या अपार्टमेंटमध्ये आधीही आली होती आणि तिला माहीत होतं इथे कोणी नोकर नाही जो तिची मदत करू शकेल. आणि कोणी असताही तरी त्याने मदत केली नसती. आता तर तिला कुणाकडून काही अपेक्षा उरली नव्हती. सिक्युरिटी गार्डचं काम फक्त दारापर्यंत मर्यादित होतं. या घरात एकदा आत आलं की बाहेर पडणं सोपं नव्हतं. विक्रांत स्वतःच्या खाण्यापिण्याची सगळी सोय स्वतःच करायचा. विक्रांत ऑफिसला गेल्यावर पूर्ण अपार्टमेंटमध्ये ती एकटीच उरली होती. वाणी शांतपणे बेडवर जाऊन झोपली. सगळे विचार झटकून ती फक्त एवढाच विचार करत होती, बरं झालं माझे अम्मा आप्पा इथे नाहीत. किमान या गोष्टीचं समाधान होतं की त्यांना तिचं सत्य कधी कळणार नाही. स्वतःच्या एका चुकीमुळे किंवा म्हणावं एका मजबुरीमुळे आज ती अशा परिस्थितीत अडकली होती की प्रत्येक वेळी ती भीतीपोटी विक्रांतसमोर नतमस्तक व्हायची. इकडे विक्रांत ऑफिसला पोहोचला होता. अमर आधीच तिथे उपस्थित होता. अमरच्या गळ्यावर विक्रांतच्या बोटाचे लालसर निशाण अजूनही स्पष्ट दिसत होते. विक्रांतने त्याच्याकडे पाहून एक राक्षसी स्माईल दिली. अमर हळू आवाजात म्हणाला, सर, माया मॅडम बाहेर बसल्या आहेत. विक्रांतने हलकेच मान हलवली आणि अमर बाहेर गेला. आता अमरला आपल्या बॉसचा तितका अभिमान वाटत नव्हता जितका पूर्वी वाटायचा. एकेकाळी तो सगळ्यांना अभिमानाने सांगायचा की तो विक्रांत सिंगचा सेक्रेटरी आहे, पण आता तो अभिमान उरला नव्हता. त्याला विक्रांत आता एक स्वार्थी, बिघडलेला श्रीमंत माणूस वाटू लागला होता.
अमर मायाजवळ गेला आणि म्हणाला, सर आले आहेत, तुम्ही आत जाऊ शकता. माया, जी आतुरतेने विक्रांतची वाट पाहत होती, थेट त्याच्या कॅबिनकडे गेली आणि दार नॉक न करताच आत शिरली. कुठे होतास तू विक्रांत? कालपासून तुझा काहीच पत्ता नाही, माया चिडून म्हणाली. त्यावेळी विक्रांत लॅपटॉप उघडून आपली आयडी एंटर करत होता. त्याने मायाकडे एक नजर टाकली आणि निर्विकारपणे म्हणाला, माझ्याबद्दल एवढी चौकशी करू नको आणि असं काय झालंय की तू मला इतक्या उतावळेपणाने शोधत आहेस? आपल्या लग्नाची तारीख ठरवायची आहे विक्रांत. लोकांना आपल्याबद्दल समजायला लागलंय, त्यामुळे आपण आपल्या लग्नाची डेट अनाऊन्स करायला हवी. असं म्हणत माया खुर्चीवर बसली. तिचं बोलणं ऐकून विक्रांतने आपली नजर लॅपटॉपवरून हटवली. तो आरामात खुर्चीला टेकून बसला. हात एकमेकात गुंफले आणि तिच्या डोळ्यात नजर रोखून थंड स्वरात म्हणाला, सध्या तरी मला लग्न करायचं नाही. किंवा असं म्हणूया, कदाचित मला हे लग्नच करायचं नाही. हे ऐकताच माया रागाने खुर्चीवरून उठली. विक्रांत, तुला काय वाटतं सगळं जग तुझ्या इशाऱ्यावर नाचेल? मला जगाला माझ्या इशाऱ्यावर नाचवायचा शौक नाही. मी फक्त माझा मुद्दा स्पष्ट केला आहे. आता तू जाऊ शकतेस. विक्रांतही उठून उभा राहिला. असं कसं जाऊ मी? मी काही रस्त्यावर चालणारी मुलगी नाही की ज्याला तू लग्नाचं आश्वासन देऊन सोडून देशील. माया चिडून ओरडली. मी माया आहे आणि मायाला स्वतःच्या इच्छा आणि गरजा कशा पूर्ण करायच्या हे चांगलंच माहीत आहे. विक्रांतने तिच्या डोळ्यातील आग पाहूनही थंड हसत उत्तर दिलं, छान आहे मग, तुझ्या त्या गरजा आणि हट्ट कुणा दुसऱ्याकडून पूर्ण करून घे. कारण विक्रांत सिंग लोकांच्या गरजा पूर्ण करत नाही, लोकांकडून स्वतःच्या गरजा पूर्ण करवून घेतो. विक्रांत, तू असं करू शकत नाहीस, माया ओरडून म्हणाली. मी काय करू शकतो हे मलाच माहीत नाही, मग तुला कसं कळणार? विक्रांत खुर्चीवरून उठून चालत चालत म्हणाला. हे लग्न तोडण्यामागचं कारण मला कळेल का? माया त्याच्याजवळ येत म्हणाली. I am not interested in you, विक्रांतने थंड आवाजात उत्तर दिलं. व्हॉट? माया संतापून म्हणाली. काही दिवसांपूर्वीपर्यंत तर तू माझ्यात खूप इंटरेस्ट दाखवत होतास. अचानक असं काय झालं? मी प्रयत्न केला होता, विक्रांतने एक खोल श्वास घेत म्हटलं. मला वाटलं कदाचित मी तुझ्यात इंटरेस्ट घेऊ शकेन, पण मी चुकीचा होतो. तू मला इम्प्रेस करू शकली नाहीस. माया जलद पावलांनी त्याच्याजवळ आली, त्याला मिठी मारली आणि म्हणाली, तू मला स्वतःला इम्प्रेस करण्याची संधीच कुठे दिली? विक्रांतने तिच्या मिठीतून स्वतःला बाजूला केलं आणि म्हणाला, जर तुझा हा स्पर्श मला आवडला असता तर नक्कीच दिली असती तुला संधी. विक्रांतने आपले कपडे झटकले, जणू मायाच्या स्पर्शाने त्याचे कपडे खराब झाले होते. विक्रांतचं असं वागणं पाहून मायाचा राग शिगेला पोहोचला. तुला नेमकं काय म्हणायचं आहे? मी इतकीही योग्य नाही का की तुला खुश करू शकेन? बरोबर समजलीस, विक्रांतने डोळ्यात थंड चमक घेऊन उत्तर दिलं. या जगात अशी एकही स्त्री नाही जी मला खुश करू शकेल. एवढं बोलून त्याने मायाचा हात घट्ट पकडला आणि तिला जोरात बाहेर ढकललं.
भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.